महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा सचिव श्री किशोर मडगुलवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मनसेच्या शाखेचे उद्घाटन व भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोसबार यांच्याकडून. चंद्रपूर जिल्हा मनसेचे जिल्हा सचिव श्री किशोर भाऊ मडगुलवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 10 ऑक्टोबर रोजी मनसेच्या शाखेचे उद्घाटन तथा भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. नेहमी स्वतःला समाजकार्यात झोकून देणारे किशोर मडगुलवार सदैव प्रभागातील नागरिकांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तत्पर असतात. 10 ऑक्टोबर या त्यांच्या वाढदिवशी महाकाली कॉलनी प्रकाशनगर येथे हजारो कार्यकर्त्यांसह शाखा निर्माण केली. या शाखेचे उद्घाटन मनसेचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष राहुल बालमवार तथा मनसेचे माजी नगरसेवक तथा चंद्रपूर शहराध्यक्ष सचिन भोयर यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर मनसेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित महाकाली कॉलनी प्रकाश नगर येथील शेकडो युवकांनी मनसेचा झेंडा हाती घेत भव्य पक्षप्रवेश केला. यावेळेस जिल्हाध्यक्ष राहुल बालमवार यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन आम्ही सर्व आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे मनसेचे चंद्रपूर शहराध्यक्ष सचिन भोयर यांनी मार्गदर्शन करताना विकास करायचा असेल तर आता मनसेशिवाय पर्याय नाही असे सांगून आपण राजसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी आवाहन केले. यावेळेस मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष कुलदीप चंदनखेडे, मनोज तांबेकर, बल्लारपूर तालुका मनसे महिला सेना अध्यक्षा कल्पना कोरतलवार, प्रकाश नागरकर, वर्षा बोंबले, पोंभुर्णा मनविसे तालुकाध्यक्ष आशिष नैताम, चंद्रपूर तालुका उपाध्यक्ष प्रवीण शेवते, मनसेचे रुग्णमित्र कृष्णा गुप्ता, मयूर मंदनकर, राजू देवांगण, साहिल पठाण तथा पदाधिकारी व असंख्य मनसैनिक प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.